बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. काल राजन साळवींच्या राजीनाम्याच्या बातमीमध्ये माझी सबंध संध्याकाळ मी खर्ची घातली. राजन साळवींचा कोकणातून राजीनामा, राजापुरात रत्नागिरीत शिवसेनेला धक्का, मोठं खिंडार, शिवसेनेचं काय होणार, उद्धव ठाकरेंना धक्का, या सबंध बातम्या मी पाहत होतो. खर तर मीडियाची कीव येते, मीडियाची कीव यासाठी येते कारण चला प्रशासन बैमान झालंय, ED income tax CBI या पलटले आहेत, पण तुमचं काय? तुम्ही तर लोकशाहीचा स्तंभ म्हणून मिरवता, तुम्ही कशाला बैमान होताय? तुम्ही कशाला एखाद्याची सुपारी घेऊन वागल्यासारखं करताय? विचार करा ना. ज्यावेळेस शिंदे गटाचं पत्र जातं मीडियाला की आता आम्हाला इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडनं रितसर नाव मिळालेलं आहे, शिवसेना म्हणून धनुष्यबाण आमची निशाणी आहे, आम्हाला इथून पुढे शिवसेना संबोधा. ज्यावेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं रितसर नाव इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडनं मिळालेलं असताना तुम्हाला पत्राची अपेक्षा आहे का? तुम्ही शिवसेनेला कधीही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणत नाही किंवा शिवसेना ठाकरे गट म्हणत नाही किंवा शिवसेना ठाकरे असं कंसात लिहित नाही. तुमची भाषा काय? उबाठा. तुमची भाषा काय? ठाकरे गट. शिवसेना हे नाव तुमच्या तोंडात येण्यासाठी तुम्हाला, आता मी माझ्या तोंडात काही वेगळे शब्द येत होते, पण ठीक आहे, हरकत नाही, आज तुमचेही दिवस आहेत, करून घ्या. तुम्ही सुद्धा तुमच्या ती चांदणी, चार दिन की चांदणी करून घ्या. असो, विषय तो नाहीये. काल सबंध मीडियामध्ये त्या बातम्या मी पाहत होतो आणि माझ्यामध्ये राजन साहेबांविषयी, राजन साळवींविषयी एक विचार दाटून आला. म्हणजे मी विचार करायचो, ज्यावेळेस ED income tax सीबीआयच्या त्या धाडी पडत होत्या आणि त्यावेळेस राजन साळवींवर मी स्वतः व्हिडिओ केले होते आणि त्यांचे आभार मानले होते, कारण तुमच्या डोळ्यातल्या प्रत्येक आसवाची किंमत आम्ही जाणतो राजन साहेब. राजन हे नाव जे आहे ना, राजन, याला माझ्या मते राजा असं म्हटलं जातं. राजन म्हणजे राजा, राजा. कोकणामध्ये तसे तीन राजन आहेत शिवसेनेमध्ये. राजन तेली जे कठीण परिस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये आले, राजन साळवी म्हणजे आपण, आणि राजन विचारे म्हणजे ठाण्यातनं, म्हणजे सबंध कोकणातनं समजा तीन राजन आपल्याकडे असतील तर बाकीच्या दोन राजनकडनं आपण काय धडा घेतलात? पहिली गोष्ट, राजन विचारे. आज विचार करा, खासदारकी गेली, आमदारकी गेली, तरी सुद्धा म्हणजे ज्यांचं सबंध करिअर, त्यांनी आपल्या सबंध करिअरमध्ये कधी पराभव पाहिला नव्हता. अगदी ठाण्याचे सभापती, महापौर, 2-3 टर्म आमदार, त्यानंतर खासदार, म्हणजे सगळी पदं त्यांनी शिवसेनेमध्ये असताना घेतलेली आहेत, तरी सुद्धा आज शिवसेनेच्या अशा संघर्षाच्या काळामध्ये शिवसेनेला त्यांनी अंतर दिलेलं नाही. अरे पद आज नसेल उद्या नसेल, ही पदं गेलेली पदं ही काही फार म्हणजे बघा, तुम्ही सत्तेचा ताम्रपट कधी कोणी घेऊन येत नसतं. ही आजची कालची पदं ही भविष्यात येतीलही, पण जो डाग चरित्राला लागतो त्याचं काय राजन साहेब?
आज राजन विचारे साहेब म्हटलं तर सबंध महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांमध्ये एक आदराची भावना तयार होते. राजन विचारे, राजन तेली घ्या, आज निवडणुकीत जरी पराभव झाला असला तरी शिवसेनेला म्हणजे बघा ना, ते भाजपाचे जिल्हाध्यक्ष होते, भाजपामधनं आमदार राहिलेले आहेत परिषदेवर, पण आजही शिवसेनेसोबत आहेत. म्हणजे पावला नाही म्हणून देव बदलायचा आणि कारण काय द्यायचं? मला खरं तर आपल्याविषयी फार आदर आहे, मला अजूनही आपल्याविषयी आदर आहे, पण तोपर्यंत आदर असतो जोपर्यंत तुम्ही एकनिष्ठता दाखवता. एकनिष्ठता. तुमच्या घरात ज्यावेळेस धाडी पडत होत्या तुम्हाला तिकडे जेवढा त्रास होत नसेल त्याच्याही पेक्षा जास्त त्रास आम्हाला मुंबई ठाण्यामध्ये सबंध महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांना होत होता. कारण तुमच्या डोळ्यातली, तुमच्या वहिनींच्या म्हणजे आमच्या वहिनींच्या डोळ्यातली आसू आम्ही पाहत होतो. राजन साहेब, ती धाड पडत होती, तुम्हाला कदाचित त्याचा विसर पडला असेल. आपण पूजेमध्ये बसला होतात, आपण सोहळ्यामध्ये होतात, त्यावेळेस ती धाड पडली होती, त्याचा तुम्हाला विसर पडला असेल. सगळ्याचा तुम्हाला विसर पडलाय, तुमच्या डोळ्यातल्या आसवांचा तुम्हाला विसर पडलाय, पण ह्या गोष्टीचा विसर कसा पडला राजन साहेब, की बाळासाहेबांच्या खुर्चीची, त्या सिंहासनाची किंमत राजन साहेब 10-20 हजार रुपये लावली होती यांनी त्या कागदावर. बाळासाहेबांच्या फ्रेमची किंमत 10-20 हजार रुपये लावली होती कागदावर. ज्यांनी बाळासाहेबांच्या त्या सिंहासनाची किंमत लावली त्यांनी तुमची किंमत किती लावली असेल याचा विचार करा. जर बाळासाहेबांच्या वंदनीय हिंदुहृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख बाळासाहेबांच्या सिंहासनाची किंमत 10-20 हजार लागली असेल तर तुमची किंमत किती लावली राजन साहेब, याचं उत्तर द्यावं. आज आपण पराभवाची खापरं याच्या त्याच्यावर फोडतो. तुमची नाराजगी कुणावर असेल त्याच्यावर असेल, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण तुमच्या नाराजगीवर मला एक साधं सांगणं आहे. आजच भास्कर साहेबांचं ते स्टेटमेंट मी ऐकलं आणि मला अभिमान वाटतो त्या व्यक्तीचा, भास्कर जाधव. आमदार वगैरे शिवसेना नेते वगैरे नंतर, पण एक व्यक्ती म्हणून त्या भास्कर जाधव नामक व्यक्तीचा, व्यक्ती म्हणून मला त्याचा अभिमान वाटतो. आणि सर्वात जास्त अभिमान वाटतो की ती व्यक्ती शिवसैनिक आहे. ह्या अशा पडझडीच्या काळात म्हणजे विचार करा ना, ज्यावेळेस म्हणजे घरामध्ये एक सोन्यासारखे दिवस असतात त्यावेळेस घर सोडून जाणारा एक वेळ मी त्याला माफ करेन, सोन्याचे दिवस घरामध्ये असताना घर सोडून जाणाऱ्याला, पण ज्यावेळेस घराला घरघर लागलेली आहे, शत्रूंचे त्याच्यावर हादरे बसत आहेत, शत्रू तुटून पडलेला आहे तुमच्या घरावर, अशा परिस्थितीत घराचे जे वासे फिरतात म्हणतात ना, या अशा परिस्थितीत ती संधी शोधून बाहेर पडणाऱ्यांना शिवसैनिक कधीही माफ करणार नाही. आज भास्कर साहेबांनी ज्या प्रकारे सांगायचा प्रयत्न केला आहे, तिथेच राहा, आहे तिथेच राहा, तुम्हाला विनंती करतो भास्कर साहेब. पण खरंच एक वाटतं बघा ना, ज्याला जायचं असतं ना, ज्याच्या मनामध्ये बेवफाई आली ना ती आली, मग तुम्ही कितीही काहीही प्रयत्न करा, अगदी छोटंसं कारण पुरेसं असतं घर सोडण्यासाठी. आणि तुम्ही कितीही अपमानित करा, अगदी सकाळ संध्याकाळ लाता बुक्क्या हाना, तरी देखील घरात ज्याला राहायचंय ज्याला माहितीये माझं हे माझं घर आहे, कसं का असेना हे माझं घर आहे, त्याला कारण लागत नाही, तो तिथेच राहणार. आणि ज्याला जायचंय तो अगदी कुठलंही कारण शोधणार. त्यामुळे जाणाऱ्याला थांबवता येत नाही, हे लक्षात घ्या. असो, भास्कर साहेबांनी आपलं मत प्रदर्शित केलं. मला भास्कर साहेबांचा आजपर्यंत जेवढा माझ्या मनामध्ये त्यांच्याविषयीचा आदर होता तोही आता द्विगुणित झालेला आहे. भास्कर साहेब, आपण शान आहात शिवसेनेची, शेरे शिवसेना म्हणता येईल आपल्याला. आपण शान आहात. कोकणातून जरी आपण एकमेव आमदार असलात तरी भास्कर साहेबांमध्ये आज जान भरण्याची जास्त गरज आहे. आजच्या घडीला जर विरोधी पक्षनेते पद शिवसेनेने खेचून आणलं तर ही एकमेव व्यक्ती आहे शिवसेनेमध्ये, जिच्यामुळे आपल्याला सबंध महाराष्ट्रातल्या शिवसेनेमध्ये जान भरता येईल. आज शिवसैनिकांची रखडलेली कामं असतील, शिवसैनिकांवरच्या केसेस असतील, शिवसैनिकांना कुठे पोलीस प्रशासनाचा कोणाचा धाक पडत असेल, त्यावेळेस हे विरोधी पक्षनेते पद आपल्याला आणि महाराष्ट्राच्या सगळ्या समस्यांसाठी हे विरोधी पक्षनेते पद आपल्याला कामाला येईल. महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर मुख्यमंत्र्याच्याच बरोबरीचं अगदी तोलामोलाचं पद जे आहे ते विरोधी पक्षनेत्याचं, ते पद खेचून आणावंच लागेल आपल्याला. आज कोकणातनं शिवसेना हद्दपार झाली म्हणे, संपली म्हणे. खरं तर आजच्या घडीला मला खरंच असं मनात कुठेतरी वाटायचं, कोकणातले हे पराभूत शिलेदार जे आहेत ना, यांनी एकमेकांची हातात हात घेऊन ती एकजूट दाखवायला पाहिजे होती या सत्ताधाऱ्यांना, या माजलेल्या सत्ताधाऱ्यांना. म्हणजे तळ कोकणातून सुरुवात केली तर राजन तेली असतील भले पराभूत, संदेश पारकर भले पराभूत, अगदी अतुल रावराणे सुद्धा घ्या, अगदी वैभव नाईक घ्या, म्हणजे ही सगळी जी मंडळी आहेत ना, सतीश सावंत असतील, राजन साळवी म्हणा, या सगळ्या व्यक्तींनी अगदी हातात हात घेऊन जर ती एकजूट दाखवली असती या सत्ताधाऱ्यांना माजल्या. कारण शेवटी बघा, पराभव हे राजकारण म्हणजे निवडणुका म्हणजे आज पराभव, उद्या विजय, उद्या म्हणजे हे उलट सुलट चालू राहतं. हे काही तुम्ही सतत सत्तेचा ताम्रपट आपण कधीही घेऊन येत नाही, लोकांच्या मनाप्रमाणे गोष्टी घडत असतात. आज मला सांगावं, लोकसभेमध्ये म्हणजे विचार करा, राजन साळवींचं समजा काही मना अर्थाने त्यांचा आरोप असेल की मला सपोर्ट झाला नाही, लोकसभेमध्ये समजा राजापूर मतदारसंघ लीड देत असेल समजा, मग विधानसभेत ती लीड आपल्याला टिकवता का आली नाही? याची दोन कारणं असतात, लक्षात घ्या. लोकसभेमधल्या उमेदवाराने लोकसभेच्या अनुषंगाने काय कामं केली आणि विधानसभेच्या उमेदवाराने विधानसभेच्या अनुषंगाने 5 वर्षात काय कामं केली, याच्यावरही जनता मूल्यमापन करत असते. लोकसभेला झालेलं ती लीड ही आपली लीड म्हणून आपण प्रत्येक वेळी धरू शकत नाही. ती त्याच्यात त्या उमेदवाराचं देखील तिथे काही ना काहीतरी प्लस मायनस असतं की नाही. आज शिवसेनेची पुण्याई आहे, बाळासाहेबांची, उद्धव साहेबांची, ठाकरे घराण्याची पुण्याई आहे, कोकणी माणूस आपल्या पाठीशी उभा राहतो. आज तुम्ही मला सांगा, 60,000 मतदान आपल्याला झालं, 80,000 मतदान सामंताला झालं, 20,000चा फरक. मग मला सांगा, ही 60,000 कोण होती?
ही 60,000 मंडळी कोण होती? आज भाजपा सत्तेमध्ये आहे, केंद्रामध्ये सत्तेमध्ये आहे, राज्यामध्ये सत्तेमध्ये आहे. आज भाजपाचं मंत्रिमंडळ कोकणामध्ये तळ ठोकून बसलं होतं. आज शिंदे गट सत्तेमध्ये आहे. अमाप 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 अमाप, मी अमापला काही म्हणजे महासागर आणि महासागरापुढे आपलं बादलीभर पाणी सुद्धा नसेल एवढा अमाप पैसा. या पैशाच्या सगळ्या ह्याच्यामध्ये आता मला ती उदाहरणं द्यायला लागू नका. 80,000चं मतदान घेणारे ते आणि 60,000चं मतदान घेणारे तुम्ही, विचार करा याच्यामध्ये हा विजय खऱ्या अर्थाने कुणाचा आहे? आमदारकी नाही आली आपली, मान्य केलं आमदारकी आपली आली नाही, पण हे 60,000 आजही तुमच्या पाठीशी ठाम उभे राहिले. लोकसभेतही आज तुम्ही पहा, स्वतः विनायक राऊत साहेबांचं जर उदाहरण घेतलं तर जवळपास 40 एक हजारांचा मतांचा त्यांच्यात फरक, तर 40 मध्ये 20 एक हजार मतं तर डमी उमेदवार उभा केल्यामुळे, नकली नावाचा म्हणजे त्याच विनायक राऊत नावाचा उमेदवार उभा केल्यामुळे 20,000चं मतदान तिकडे, म्हणजे 20,000च्या मताधिक फक्त फरकाने त्यांचा पराभव झालेला आहे. म्हणजे विधानसभेला आपण 20,000ंनी पडता, पण ते लोकसभेला जवळपास 6 विधानसभेचा ऍव्हरेज घेता ते 20,000ंनी पडलेले आहेत. कुठेतरी आपण प्रयत्नांमध्ये कमी पडलो असू, हा कधीही आपण ही गोष्ट एक्सेप्ट करणार आहोत की नाही? आणि पराभव म्हणजे अंतिम, हा पराभव म्हणजे सगळं संपलं असं नसतं, असं नसतं. आज दिवस, आज तो आलेख उतरता आहे, परवा तो आलेख चढा होईल, मग त्यावेळेस काय? राजन साहेब, आपल्या नावामध्ये राजन आहे, मला कारण वारंवार ते राजन म्हटलं तर मला विचार आहे आणि राजन साळवी यांची उदाहरणं सुचायची. पण आज तुम्ही शिंदे गटात नाही गेलात, आज तुम्ही निष्ठावंत या शब्दापासून दूर गेलात. काय म्हणाले हे मला वाटतं मगाशी त्यांची एक प्रेस कॉन्फरन्स मी पाहिली एबीपी वरची. प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हणतायत 2.5 वर्षात झंझावात उभा केला कामांचा कोणी? एकनाथ शिंदेंनी. मान्य, 2.5 वर्षात मान्य केला, उभा केला, समजा मान्य केलं. 2.5 वर्षात त्यांचं काम आम्ही पाहिलं, मग 2.5 वर्षापूर्वी का नाही गेलात? काहीतरी तर होतं ना मनामध्ये, काहीतरी तर होतं. आज वैभव नाईक, राजन साळवी, विचार करा, ह्या सगळ्या माणसांच्याच मागे ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआय का लागली? खरं तर आजच्या दिवशी तुम्हाला प्रवेशाच्या शुभेच्छा नाही दिल्या पाहिजेत. आजच्या दिवशी तुमची ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआय चौकशी संपलेली आहे आणि ह्या संपलेल्या चौकशीसाठी तुम्हाला शुभेच्छा, अशा प्रकारचं आजही आम्ही जाहीर केलं तर त्यात नवल ते काहीच नाही. आता त्या चौकशा इतर नेत्यांच्या लागतील, उद्या संदेश पारकरांची लागेल, उद्या आमच्या चौकशा लागतील, उद्या शिवसेनेच्या उरल्यांच्या चौकशा लागतील. आज कुठे आहे प्रताप सरनाईक? आज कुठे आहे भावना गवळी? आज कुठे आहे संजय राठोड? आज कुठे तो बांगर? आज कुठे म्हणजे हे बाकीचे सगळे जे नेते आहेत ज्यांच्याविषयी रोज किरीट सोमय्या सकाळ संध्याकाळ रान उठवत होता, कुठे आहेत आज? हे सगळे शांत झोपतायत. यामिनी जाधव, यशवंत जाधव सगळे शांत झोपतायत. नवल वाटतं मला, नवल वाटतं.
आज आपल्यासारख्या नेत्याने मला खरं तर आपल्या थोरल्या आणि आपल्या धाकट्या बंधूंचे माझे खूप चांगले संबंध. आज आपल्या बंधूंशी खरं तर त्यावेळेस विधानसभेच्या निवडणुकांच्या वेळेस मी स्वतः तुमच्याविषयी व्हिडिओज केले, मी स्वतः राजापूर मतदारसंघाविषयी जनजागरण केलं, मी स्वतः तुमच्या बंधूंच्या संपर्कात होतो. काय परिस्थिती आहे, कशा प्रकारे चाललंय, तुमच्या थोरल्या बंधूंच्या असेल धाकट्या बंधूंच्या मी संपर्क, आणि मला त्यांचाही अभिमान वाटतो. तीही कडवट निष्ठावंत मंडळी, ही साळवी मंडळी म्हटलं तर सगळी निष्ठावंत मंडळी. खरंच आज असं वाटतं वायाला गेलं ते सारं, ते वायाला गेलं. आज म्हणजे देव पावला नाही म्हणून देव बदलायचा ही वृत्ती जी महाराष्ट्रात सुरू झालेली आहे ना, ही वृत्ती आपल्याला घेऊन डुबणार आहे एखाद दिवशी. आज ज्याला त्याला वाटतंय मला काय मिळणार, मला काय मिळणार, महाराष्ट्राचा विकास, अरे महाराष्ट्राचा विकास राहिला बाजूला, आपला विकास पहिला पाहिला जातोय. आज मी अनेक गोष्टी तुमच्या सर्वांसमोर आणल्या. विचार करा, मगाशच्या त्यांच्याच एका व्हिडिओमध्ये त्यांचं एक स्टेटमेंट आहे, निवडणूक म्हटलं की हार जीत ही असतेच. मग निवडणूक म्हटलं की हार जीत किंवा जय पराजय असतो, तर मग राजन साहेब हे तुमचं स्टेटमेंट तुम्हाला स्वतःला किती समजलं? आज 3-4 वर्ष मतदारसंघामध्ये लक्ष घातलं असतं, मतदारसंघातली संघटनेची बांधणी, कारण ज्यावेळेस आपण सत्तेत असतो संघटनेच्या बांधणीवरचं आपलं लक्ष निघालेलं असतं, आपण पदांवर असतो. आज तुमच्याकडे ती 3-4 वर्ष होती, आपण स्वतः आपल्या मतदारसंघामध्ये किती विकास कामं केली याचा कधी आढावा घ्या. त्या आढाव्यानंतर तुम्हाला कळेल खरं तर उद्धव साहेबांनी त्यावेळेस उमेदवार बदलायला हवे होते. मग जर असं असतं तर, कारण उमेदवाराविषयी सुद्धा एक अँटी इन्कम्बन्सी असते, ती पाहून सुद्धा तुमच्या उमेदवाऱ्या तशाच ठेवल्या गेल्या होत्या. आपल्या मतदारसंघामध्ये आपल्याविषयी जनतेचं मत काय आहे, कदाचित हे 20,000 जे मतदानाचा जो फरक पडला कदाचित तो वाढू शकला असता. आज तुम्ही विचार करा तिथे किती राजीनामे सत्र झाले आपल्या निवडणुकीच्या आधी. मग उद्धव साहेबांची ही चूक झाली का असं म्हणावं लागेल. खरंच नवल वाटतं ह्या सगळ्या गोष्टींकडे. शिंदेचं नेतृत्व आम्ही मान्य केलेलं आहे, त्यांनी 2.5 वर्षात झंझावात हे सगळं पाहिलं ना राजन साहेब, की नवल वाटतं की आपल्यासारख्या माणसांच्या मागे आम्ही उभे राहिलो, आपल्या विजयाच्या आम्ही प्रार्थना केल्या. जायचं होतं तेव्हाच, तेव्हाच गुवाहाटी देखील पाहून आला असतात, कामाख्या देवीचं दर्शन घडवून आला असतात स्वतःला, तेव्हाच जायचं होतं राजन साहेब. आपल्या कित्येकदा भेटी झाल्या, आपण कित्येकदा भेटलो, अगदी शिवसेना भवन असेल, अगदी मातोश्री असेल, आपण सगळीकडे भेटलो. आणि मातोश्रीवर उद्धव साहेबांनी तुम्हाला बोलवून तुमची समजूत देखील घातली होती. ही परिस्थिती नाही, शिवसेनेला असं कुणीही ब्लॅकमेल करू नका. अशा परिस्थितीत इतिहासाचे दाखले दिले स्वतः भास्कर साहेबांनी, अगदी तान्हाजी मालुसरे यांचा दाखला दिला, म्हणजे ते गडावरचे दोर कापले गेलेले आहेत. खरं तर मला भास्कर साहेबांच्या त्या विषयाला इथे घ्यावंसंच वाटतं. अगदी योग्य विषयाला त्यांनी हात घातला होता. भास्कर साहेब म्हणाले की जो जातोय त्याला जाऊ द्या, हे आता कुठेतरी थांबलं गेलं पाहिजे. आता इथे शिवसैनिकांना असेल, पदाधिकाऱ्यांना असेल, आता ते आश्वस्त करणं हे फार गरजेचं आहे आणि त्यांच्यामध्ये ती जान भरणं देखील तितकंच गरजेचं आहे. कारण ज्या ज्या ठिकाणाहून हे पदाधिकारी निघत आहेत, वैयक्तिक स्वार्थ असेल, वैयक्तिक महत्वाकांक्षा असतील, या सगळ्या कारणांना थोडंसं मागे ठेवून महाराष्ट्राचा विकास, मतदारसंघाचा विकास या गोंडस नावांना पुढे करून ज्यावेळेस ही माणसं निघतात, पण त्याही वेळेस कुठेतरी पक्षामध्ये एक पोकळी तयार होत असते. त्या त्या मतदारसंघामधला बघा, लिडरशिप ही फार महत्वाची. तुमच्याकडे मतदान खूप आहे पण लिडरशिप नाही. लिडरशिप असणं म्हणजे त्या मतदारांना एकत्र आणण्यासाठीचं एक माध्यम असतं. लीडर, नेतेपद, नेते, नेते मंडळी, ही पोकळी तयार होते आणि ही पोकळी विशिष्ट काळ घेते भरून येण्यासाठी. त्यासाठी ही पोकळी सुद्धा थांबवणं तितकंच गरजेचं आहे. अगदी योग्य सांगण्याचा त्यांचा हेतू होता. पाहूयात ना, कारण बघा शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे, आता इथून पुढे ज्यावेळेस ही पक्षांतर दिसतील आता एक निर्णय घ्यावा लागेल ही पक्षांतर. कारण बघा आजही शिवसेनेकडे 20 आमदार आहेत, आजही शिवसेनेकडे 10 खासदार आहेत. आपण ह्या 30-40 मंडळींना घेऊन महाराष्ट्रामध्ये एक झंझावात तयार करूयात. आमच्यासारखे कडवट निष्ठावंत शिवसैनिक प्रवक्ते लाखोंच्या संख्येने आहेत महाराष्ट्रामध्ये, लाखो नव्हे तर करोडोंच्या संख्येने आहेत. होत जाऊ द्या, चला एकट्याच्या जीवावर निघूयात. आजही बघा शेवटी काय असतं, अब हम साथ में है तो भी वही हाल है, हम अकेले हैं तो भी वही हाल है. चलो ना अकेले रह के अपने आप को आजमा लेते हैं. जाऊयात एकट्याच्या जीवावर, जाऊयात, सगळ्यांना सगळ्यांना मागे सोडून पुढे शिवसेना घेऊन जायचे. आश्वस्त करूयात आपण महाराष्ट्रातल्या तमाम तमाम शिवसैनिकांना. आहोत शिवसैनिक आम्ही, आमच्यासारखे लाखो शिवसैनिक. शिवसेनेच्या पक्षप्रमुखांचं मला ते काल परवाचं स्टेटमेंट, मला वाटतं अंधेरीच्या सभेतलं ते स्टेटमेंट मला आजही आठवतं. मला पाहायची तुमची तयारी, मी शब्द देतो तुम्हाला, मी शब्द, मला पाहायची तुमची तयारी, महाराष्ट्रात स्वबळावर जाऊ. शिवसैनिकांनो, आपल्याला ती तयारी पक्षप्रमुखांना दाखवावीच लागेल. या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा झंझावात काय आहे तो दाखवावा लागेल. आज पहा, दिल्लीचंच उदाहरण द्यायचं झालं तर दिल्लीमध्ये सुद्धा बघा काही चुका घडल्या अरविंद केजरीवालांकडनं, पण त्यातून सुद्धा सावरून दुसऱ्या दिवशीपासून आपण कामाला लागलेलो आहोत, हे त्यांनी दाखवून दिले दिल्लीच्या जनतेला. इथे महाराष्ट्रामध्ये शिवसेनेने लोकसभेत घवघवीत यश मिळवलं आहे. असेल लाडकी बहीण योजना, असेल आणखी काही योजना, याच्यामुळे आणि ईव्हीएमच्या सगळ्या त्या घोळामुळे शिवसेनेचं मताधिक्य बरोबर काढून घेतलं गेलं किंवा महाविकास आघाडीचं मताधिक्य काढून घेतलं गेलं. जे राज ठाकरे म्हणाले होते आपल्याला झालेलं मतदान आपल्यापर्यंत पोहोचलंच नाही, असतील ह्या गोष्टी. पण आता ह्या सगळ्यातून बाहेर येऊन पक्ष संघटन म्हणून आपल्याला पुढे यावं लागेल. पक्ष संघटन वाढवण्यासाठी आपल्याला पुढे यावंच लागेल, कारण वारंवार या गोष्टींची आपण कारण पुढे देऊ शकणार नाही. आज पहा, 2009 ते 2019 पर्यंत आमदार असलेले हे राजन साळवी नगराध्यक्ष राहिलेले आहेत. आज शिवसेना सोडून ज्यावेळेस शिंदे गटात जातात त्यावेळेस जरुरी नाही की फक्त त्यांचं एकट्याचं नुकसान आहे, हे नुकसान वायसे वर्षा असतं, हे दोनही बाजूने नुकसान असतं. आज शिवसैनिक आपल्यासोबत लाखोंच्या संख्येने आहेत. आजही राजन साळवींना हाच प्रश्न असेल की माझ्यासोबत हे 60,000 मतदार ज्यांनी माझ्यावर 2024च्या निवडणुकीत विश्वास दाखवला ते असतील का? तर राजन साहेब, तुमच्या माहितीसाठी सांगतो, एखाद 2% सोडले तर तुमच्यासोबत मतदारसंघ आलेला नाही, पक्षाची फळी आलेली नाही. आज ज्यांच्या विरोधात ताठ मानेने लढलात आज त्यांचेच पाय धरण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे. आज त्या सामंत बंधूंनी तुमच्या प्रवेशा अगोदर किती काथ्याकूट करून ठेवला होता हे तुम्हाला देखील चांगलंच माहिती आहे. एवढी बेइज्जती सहन करून आपल्याला हा पक्षप्रवेश का करून घ्यायचा होता मला माहित नाही. जे काही असेल ते असो, दिल्या घरी तुम्ही सुखी राहा. एकदाच काय ते भिजतं घोंगडं आज आम्ही पाहिलं देखील, रोज बातम्या चालल्या आहेत, जाणार राहणार, जाणार राहणार, जाणार राहणार. एकदाच काय ते तुम्ही तुमच्या भाषेत स्पष्ट करून टाकलात. भविष्यातली भूमिका सांगतो, भविष्यात तुमच्या भूमिका पाहिल्या जातील. आजही मनामध्ये आदर आहे, कदाचित तो उद्याही राहील, पण फक्त तुमच्या त्यावेळेस दाखवलेल्या शिवसेनेच्या निष्ठेवरचा तो आदर असेल. पण सध्या, कारण शेवटी पक्षातून बाहेर पडला म्हणजे आमच्यासाठी गद्दार, आमच्यासाठी गद्दारीची व्याख्या अगदी सरळ सोपी आहे. शिवसेनेतून बाहेर पडून, फक्त गोंडस नावांखाली शिवसेनेतून बाहेर पडून जो शिवसेनेवर पडला, तुटून पडला, तो आमच्यासाठी गद्दार, आणि ज्याने शिवसेनेला धोका दिला तो आमच्यासाठी गद्दार. पाहूयात तुमच्याकडनं कशा प्रकारची स्टेटमेंट येत आहेत, त्यावर निर्भर राहील आमच्या भूमिका कशा असणार, आमचे समाचार कसे असणार. राजन साहेब, पुन्हा सांगतो, अजूनही तुमचा पक्षप्रवेश होणे बाकी आहे. अजूनही एकनाथ शिंदेच्या हातून आपल्या माथ्यावर तो शिक्का लावून घेणं बाकी आहे. पुन्हा सांगतो, एक शिवसैनिक म्हणून, बाळासाहेबांचा एक मामूली शिवसैनिक म्हणून सांगतो, हात जोडून सांगतो, राजन साहेब विचार करा. भास्कर साहेबांनी सांगितलेल्या गोष्टींचाही विचार करा. शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी तुम्हाला बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या असतील तुमच्या वैयक्तिक भेटीमध्ये, विचार करा. पद, पैसा, संपत्ती याच्यासाठी आपण कधीही भुललेला नव्हतात. पद, पैसा, संपत्ती या गोष्टींसाठी आपण कधी भुललेला असतात तर आज आपण त्याच दिवशी गेला असतात.
मग आपल्यामध्ये आणि ह्यांच्यामध्ये अंतर ते काय राहिलं? आज ते वैभव नाईक लढतायत, त्यांचा अभिमान वाटतो. वैभव नाईक लढतायत. आपण कुठेही अजूनही जर आपल्यामध्ये थोडा तरी तो बाळासाहेबांचा लढाऊ बाणा असेल तर अजूनही या गोष्टींचा विचार करा. इतकीच अपेक्षा ठेवतो, नाहीतर आहोत शेवटी रणांगणामध्ये तुम्ही आम्ही समोर असणार. आम्ही वचनबद्ध आहोत त्या बाळासाहेबांना, आम्ही वचनबद्ध आहोत उद्धव साहेबांना आणि आम्ही वचनबद्ध आहोत शिवसेना या चार अक्षरांच्या नावाला. आमचं ठरलंय, आमचं ठरलंय, श्वास शेवटचा इथेच. आमचं ठरलंय, आमचा अंत हा इथेच. आमचं ठरलंय, तुमचं काय ठरलंय? तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना येतील त्यांच्यासोबत, जातील त्यांच्याशिवाय. शिवसेनेचा हे महान कार्य आपल्याला पुढे घेऊन जायचंय शिवसैनिकांना आणि आपण ते घेऊन जाणार. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या. जय महाराष्ट्र.